एकवीस वर्ष वय म्हणजे शिक्षण संपायचं वय. शक्यतो इथून नंतर करिअरची सुरुवात होते. पण तुम्हाला ऐकूनच आश्चर्य वाटेल, याच वयाच्या मुलानं इतके पैसे कमावले की तो अगदी कमी वयातच लक्झरी लाईफ जगू लागला. पोलिसांनी त्याच्या कमाईचा मार्ग पाहिला, त्याची ट्रिक पाहून ते सुद्धा चक्रावले. एकच खळबळ माजली. असं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. दिल्ली पोलिसांनी कोलकाता येथून एका एकवीस वर्षीय मुलाला अटक केली आहे. हा मुलगा अगदी लहान वयातच विलासी जीवन जगू लागला. संशयावरून पोलिसांनी मुलाला ताब्यात घेतलं. वास्तविक या मुलाला डिजिटलचं जग खूप लवकर समजलं. त्याचा परिणाम असा झाला की एस बी आय सारख्या मोठ्या बँकेत नोकरी करूनही त्याची पैसे कमवण्याची भूक शमली नाही. मुलगा वाईट संगतीत पडला आणि सायबर गुन्हेगारांचा मित्र बनला आणि सायबर गुन्ह्यात अडकला. शेअर बाजार गुंतवणुकीत फसवणूक करणाऱ्यांच्या संगतीत पडून या व्यक्तीनं आपल्या आई-वडिलांची इच्छा मारली. आता दिल्ली पोलिसांनी तेवीस लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी त्याला अटक केली आहे. दिल्लीतील वसंत कुंज इथं राहणारे छप्पन्न वर्षीय श्रीनिवास यांनी सायबर सेलमध्ये तक्रार दाखल केली होती. सायबर ठगांनी फसवणूक करून त्यांचे तेवीस लाख रुपये चोरल्याचं त्यांनी सांगितले. आयान कोलकाता येथील पार्क स्ट्रीट येथील एस बी आय बँकेत काम करतो. तो कमिशन तत्वावर बँक खाती देत असे. आयान दासनं लहान वयातच विलासी जीवन जगण्यास सुरुवात केली होती. पण दिल्ली पोलिसांच्या सायबर पोलिसांनी या सायबर भामट्याला अटक केली.